हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची यूट्यूबवाली फ्रेंड वैशाली स्वागत करते तुमचं Tech-abhyasika Studio या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पायथन कसं इन्स्टॉल करायचं हे बघणार आहोत. सगळ्यात आधी मी पायथन मशीन डाउनलोड करण्यासाठी मी गुगल ओपन केलेलं आहे. त्यानंतर गुगलमध्ये www.python.org नावाची पायथनची वेबसाईट सर्च करून त्याला ओपन करायची. पेज ओपन झाल्यानंतर इथे पायथनची वेबसाईट python.org दिसेल, तिथे क्लिक करायचं. आता पेज ओपन झालेलं आहे. आता इथे डाउनलोड या ऑप्शनवर जायचं आणि आपल्याला ज्या ऑपरेटिंग सिस्टमसाठी पायथन डाउनलोड करायचं असेल तर त्यासाठी डाउनलोड करायचं. इथे मला विंडोजसाठी डाउनलोड करायचं आहे, तर इथे डाउनलोड फॉर विंडोज हा ऑप्शन दिसेल आणि पायथनचं आताचं व्हर्जन 3.13.7 सुरू आहे. आता मी यावर क्लिक केलेलं आहे. आता माझं पायथन डाउनलोड होत आहे. आता इथे पायथन डाउनलोड झालेलं आहे. त्यावर मी डबल क्लिक करत आहे. डबल क्लिक केल्यानंतर ती ओपन होईल. इन्स्टॉल नाव येणार, त्यावर क्लिक करू. येसवर क्लिक करू. इथे सेटअप इन्स्टॉल होत आहे. सेटअप वॉज सक्सेसफुल असं दिसेल. आपलं पायथन इथे इन्स्टॉल झालं आहे. आता याला क्लोज करू, वेबसाईटला क्लोज करू. आपल्याला डायरेक्ट पायथनवर जायचं असेल तर सर्च बारमध्ये पायथन सर्च करू, एंटर करू, आपोआप पायथन ओपन होऊन जाईल. आता इथे आपलं पायथन installation बरोबर झालं आहे की नाही हे तुम्हाला दाखवते. तर मी इथे ए व्हेरिएबल घेतलं आहे, त्यामध्ये 7 व्हॅल्यू टाकलेली आहे. याच्यानंतर मी प्रिंट करते ए व्हेरिएबल आणि रन करते, तर मला आउटपुटमध्ये 7 मिळालेलं आहे. म्हणजेच आपलं पायथन installation सक्सेसफुल झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.